नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड आवडीची मालिका आहे. या मालिकेत मोठी स्टार कास्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यानच या मालिकेतील एक पात्र प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेताना आपल्याला दिसत आहे. हे पात्र म्हणजेच वीणाची भूमिका साकारणारी अभिनेत्री मीनाक्षी राठोड. हिने वीणाची भूमिका साकारली आहे. मात्र अभिनेत्री मीनाक्षीने या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. कारण देखील खूप खास आहे. कारण लक्ष्मी निवासमधील वीणा म्हणजेच मीनाक्षी राठोड ही सध्या मालिकेतून सुट्टीवर तिच्या भावाच्या लग्नासाठी जालना जिल्ह्यात तिच्या गावी गेली आहे. मीनाक्षीच्या भावाचं लग्न आहे. काल तिने तिच्या सोशल मीडियावर हळदी समारंभाचे फोटो शेअर केले आहे. तसेच तिच्या भावाची हळद पार पडली आहे. यासह तिच्या बहिणींनी गाण्यावर सुद्धा ठेका धरत हळदीचे काही क्षण तिच्या सोशल मीडियावर तिने शेअर केले आहे. तर मंडळी, अभिनेत्री वीणा म्हणजेच मीनाक्षी राठोड ही तुम्हाला आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.